Gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेवरती हल्ला झालेला आहे. बंगालच्या मालदा प्रांतामध्ये हल्ला झाल्याचा दावा करण्यात येतोय. rahulgandhi यांच्या गाडीची काच फुटली आहे. गाडीवरती दगडफेक केल्याचा काँग्रेसचा दावा आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. rahulgandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू आहे आणि या यात्रेवरती हल्ला करण्यात आलेला आहे. पश्चिम बंगालच्या मालदा या प्रांतामध्ये हल्ला झाल्याचा काँग्रेसनंच दावा केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये rahulgandhi यांच्या गाडीची काच फुटली आहे. गाडीवरती दगडफेक केल्याचा दावा आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. तर आपण पाहतोय की काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेवर म्हणजे rahulgandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेवरती आता बंगालच्या मालदा प्रांतामध्ये आता दगडफेक करण्यात आलेली आहे आणि या दगडफेकीमध्ये गाडीची काच फुटली असल्याची माहिती सध्या समोर येते. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हा दावा केलेला आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, rahulgandhi यांची भारत जोडो न्याय यात्रा ही मणिपूरपासून सुरू झाली आहे, ती मुंबईपर्यंत जाणार आहे आणि सध्या ती पश्चिम बंगालमध्ये आहे. आणि याच पश्चिम बंगाल दरम्यान आता rahulgandhi यांच्या गाडीवरती दगडफेक झाल्याचा दावा आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि या दगडफेकीमध्ये rahulgandhi यांच्या गाडीची काच फुटली आहे. तर या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप भुजबळ यांच्याकडनं. संदीप, काय अधिकचे अपडेट आहेत?
काँग्रेसच्या तिकडच्या अध्यक्षांचा असा दावा आहे की rahulgandhiंच्या गाडीवर दगडफेक झालेली आहे. आपल्या पुढे फोटो दिसतो आहे. rahulgandhiंच्या गाडीची काच फुटलेली आहे. rahulgandhi आज बंगालमध्ये आलेले आहेत आणि बंगालमध्ये त्यांची यात्रा सुरू असताना हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याबाबत अधिक तपशील माहिती आलेली नाही, पण सध्याच्या तरी ही घटना आहे की rahulgandhiंच्या गाडीवरती दगडफेक झालेली आणि त्यांच्या गाडीचा काच फुटलेला आहे, गाडीची काच फुटलेली आहे.
धन्यवाद संदीप, आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर बंगालच्या मालदा या प्रांतामध्ये ही दगडफेक झाल्याचं कळतंय. rahulgandhi यांच्या गाडीवरती दगडफेक झाली आणि यामध्ये काच फुटली अशी माहिती सध्या हाती येते. काँग्रेसनं हा दावा केलाय. तर rahulgandhi यांची भारत
उनसे पूछिए, जवाब दे देगी।
सर, वो मालदा से तो आपका कॉन्स्टिट्यूएंसी जहाँ है वहाँ पर भी ये जा रहे हैं।
तो क्या करें, मैं रुकेंगे? जाएंगे, सबको जाने का अधिकार है।
सर, कहीं ना कहीं वोटर्स कंफ्यूज हो रहे हैं ना सर?
मुझे पता नहीं, आप वोटर को पूछिए। मैं वोटर से हम बात करते हैं, वोटर से वोट मांगते हैं। आम वोटर तो नहीं हूं मैं, आप आम वोटर से पूछताछ करोगे।
আজকে কেউ কেউ আসবে মালদায় জনসভায়?
কোথায় জনসভা আমার জানা নাই ম্যাডাম, আপনি তো জানেন জনসভা কোথায় হচ্ছে। আমার জানা নাই কোথায় জনসভা হচ্ছে, আমার জানা নাই কোথায় জনসভা হচ্ছে।
ইংলিশ বাজারে যে জনসভা হচ্ছে।
আপনার তো জনসভা জানা আছে খবর।